या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक आणि गंभीर घटना समोर आली आहे. महापालिकेचा निकाल जाहीर झाल्यानंतर थेरगाव परिसरामध्ये मध्यरात्री एका कारला आग लावण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून राजकीय वैमनस्यातूनच हा प्रकार घडल्याचा आरोप केला जातोय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर प्रभाग क्रमांक 23 मधील थेरगाव परिसरात ही घटना घडली आहे. एका बाटलीतून ज्वलनशील पदार्थ कारवर फेकून काडीपेटीच्या सहाय्यानं कार पेटवण्यात आली. हे दृश्य सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे. पोलीस आता याबाबतचा तपास करीत आहेत. अकोल्यातून एक मोठी आणि गंभीर घटना समोर आलेली आहे. अकोला महानगरपालिकेचे निकाल जाहीर होताच शहरातील अकोटफैल भागामध्ये तणाव निर्माण झाला असून प्रभाग क्रमांक 2 मधील भाजपचे विजयी उमेदवार आणि नगरसेवक शरद तुरकर यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये अवजारांचा वापर करण्यात आल्याची प्राथमिक माहिती उघड झाली. या घटनेमध्ये शरद तुरकर गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हल्ल्यानंतर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दगडफेक तसंच वाहनांची तोडफोड सुद्धा करण्यात आली. नाशिक जिल्ह्यातील येवला शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येवला शहरातील परदेशापुरा या परिसरामध्ये अज्ञात व्यक्तीनं एका दुचाकीला आग लावल्याचा प्रकार घडलेला आहे. परदेशपुरा परिसरामध्ये राहणारे मंगल सिंग परदेशी यांच्या बुलेट दुचाकीला अज्ञात व्यक्तीनं रात्रीच्या सुमारास आग लावलेली आहे. या आगीत दुचाकीचं सीट कव्हर आणि काही भाग जळून मोठं नुकसान झालेलं आहे. मात्र वेळेवर आग आटोक्यात आणल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. सकाळी ही घटना लक्षात येताच मंगलसिंग परदेशी यांनी तात्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि याबाबतचा तपास सुरू आहे. नाशिकमध्ये मतदान प्रक्रिया एकीकडे सुरळीत सुरू असतानाच दुसरीकडे काही ठिकाणी मतदान प्रक्रियेला गालबोट लागल्याचे प्रकार समोर येत आहेत. नाशिकच्या प्रभाग क्रमांक 21 मध्ये राजकीय तणाव निर्माण झाल्याची माहिती आहे. प्रभाग क्रमांक 21 मध्ये भाजपचे उमेदवार नितीन खोले यांच्या घरावर हल्ला झाल्याची घटना समोर आली आहे. या दरम्यान शिंदे गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्या यांनी भाजप उमेदवार नितीन खोले हे पैसे वाटप करीत असल्याचा गंभीर आरोप केला. या आरोपानंतर परिसरात मोठा गोंधळ उडाला. शिंदे गटाची शिवसेना आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जोरदार वाद झाला आणि या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. या सर्व प्रकारामुळे कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं इथे मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह उपस्थित झालं असून परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता आणि परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचे प्रयत्न सुद्धा सुरू करण्यात आले होते. मात्र यासाठी प्रशासनाकडून या घटनेचा संपूर्ण आता तपास केला जातोय. चाकण शहरामध्ये कपड्यांना इस्त्री न केल्याच्या कारणावरून मारहाण करण्यात आलेली आहे. यामध्ये दोघांना शिक्षा झाल्याची माहिती मिळतेय.
लग्नाला जायचं आहे, कपडे लवकर इस्त्री करून द्या, या क्षुल्लक कारणावरून झालेल्या भांडणामध्ये ग्राहकाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे आणि यामध्ये दोघांना न्यायालयाने 3 वर्षांची सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. राजगुरुनगर येथील जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ए. एस. सय्यद यांनी हा निकाल दिलेला आहे. तेजस वसंतराव फुलावरे आणि सचिन उर्फ पप्पू वसंतराव फुलावरे अशी शिक्षा झालेल्या आरोपींची नावं आहेत. आरोपींचे वडील वसंतराव फुलावरे यांची या प्रकरणातून निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. 20 एप्रिल 2013 रोजी चाकण शहरातील माणिक चौकात हार्दिक भालचंद्र पिंगळे हे कपड्यांना इस्त्री करण्यासाठी दुकानात गेले होते. कपडे लवकर इस्त्री करून देण्याच्या मागणीवरून वाद झाला आणि या वादाचं रूपांतर शिवीगाळ आणि मारहाणी झालं. या मारहाणीमध्ये आरोपींनी कात्रीचा वापर करत हार्दिक पिंगळे यांना गंभीर जखमी केलं होतं आणि जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली होती आणि याच प्रकरणामध्ये आता सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.